नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अंबरनाथ आणि उल्हासनगर शहरांमध्ये पक्षांतर्गत गटबाजी मोठ्या प्रमाणात दिसून आली होती. अंबरनाथ शहरात तर शिवसेनेची नगरपालिकेवरील एकहाती सत्ता आणि शिवसेनेचे आमदार असताना देखील खासदार shrikantshinde यांना अपेक्षित मताधिक्य मिळू शकलं नव्हतं. कल्याण लोकसभेतील सर्वाधिक आणि मोठी विकास कामं अंबरनाथ शहरात झाली. असं असतानाही केवळ पक्षांतर्गत हेवेदावे आणि गटबाजीचा फटका बसल्यानं मताधिक्य कमी झाल्याची बाब वरिष्ठांच्या चांगली जिव्हारी लागली होती. लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीत जोरदार घडामोडी घडतायत. विशेष म्हणजे शिंदे गट आणि भाजपात लोकसभेतील पराभवानंतर प्लॅन बदलल्याचं दिसतंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जिथून दोन वेळा आमदार म्हणून निवडून आले, त्या नागपुरात भाजपने पक्षांतर्गत कारवाई केली. अशीच कारवाई शिंदे गटानेही केली आहे. शिंदे गटाचे अंबरनाथ आणि उल्हासनगर शहर कार्यकारिणी बरखास्त केली आहे. पक्षांतर्गत गटबाजी आणि लोकसभा निवडणुकीत अपेक्षेनुसार न झालेली कामगिरी या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आल्याची चर्चा आहे. आता मुलाखती घेऊन नवीन कार्यकारिणी निवडली जाणार असल्याची घोषणा कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी केली आहे. निवडणुकीनंतर झालेल्या आढावा बैठकीतही जाणीवपूर्वक शहर प्रमुखांचा फोटो न टाकल्यानं या दोन्हीकडं वाद उफाळून आला होता. त्यामुळे अखेर शिवसेनेची उल्हासनगर आणि अंबरनाथ शहर कार्यकारिणी बरखास्त करण्याचे आदेश कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी दिले होते. ही कार्यकारिणी बरखास्त करून आता 18 जुलैला अंबरनाथ शहरात तर 19 जुलैला उल्हासनगर शहरात नवीन इच्छुकांच्या मुलाखती होणार आहेत. त्यानंतर नवीन कार्यकारिणी घोषित केली जाणार असल्याची माहिती देखील जिल्हाप्रमुख लांडगे यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीत मंत्री नितीन गडकरींचे मताधिक्य घटलं होतं. भाजपनं चांगलं काम करूनही ते मतामध्ये परावर्तित झालं नव्हतं. त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजप ॲक्शन मोडवर आली आहे. पक्षानं ठरवून दिलेले कार्यक्रम राबवण्यात आणि मतांची टक्केवारी वाढवण्यात नागपुरातील कार्यकारिणी अपयशी ठरल्याचा ठपका पक्षानं ठेवला आहे. याच विधानसभा क्षेत्रातून देवेंद्र फडणवीस दोनदा आमदार म्हणून निवडून गेले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघात देखील अशाच प्रकारची कारवाई करण्यात आली. या मतदारसंघात भाजप प्रभाग कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. भाजपनं निवडणुकीच्या दृष्टीनं विधानसभा क्षेत्रात नियुक्त केलेले 370 बूथ प्रमुख, 105 शक्ती प्रमुख, युवा वॉरियर, पन्ना प्रमुख यांना बरखास्त केले आहे. त्या जागेवर लवकरच नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आता करण्यात येणार आहे.